पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल. श्रोते हो, वेळ लक्षात घ्या, सकाळचे आठ वाजत आहेत. थोड्याच वेळात ऐकूयात ठळक बातम्या.
बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे अकॉनिया इन्व्हेस्टमेंट, अकॉनिया इन्व्हेस्टमेंट.
अधिक माहितीसाठी call nine eight five zero eight one nine zero four one.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुणे दौऱ्यावर आहेत. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या त्रिशक्ती प्रवेशद्वारावर उभारलेल्या थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण शहा यांच्या हस्ते होणार आहे. कोंढवा परिसरातील जयराज क्रीडा संकुलाचं उद्घाटन तसंच पीएचआरसी हेल्थ सिटीचं भूमिपूजनही शहा यांच्या हस्ते होणार आहे. पुणे जिल्हा प्रशासन आणि सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया पुण्यात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पुणे ग्रँड चॅलेंज टूर या सायकलिंग स्पर्धेचं आयोजन करणार आहे. या स्पर्धेच्या आयोजनासाठीचा सामंजस्य करार काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत विधान भवनात झाला. या स्पर्धेमुळे पुण्याला प्रमुख पर्यटन आणि जागतिक क्रीडा केंद्र म्हणून प्रस्थापित करणं शक्य होईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट असलेल्या बत्तीस गावांसाठी पुणे महानगरपालिका आणि पीएमआरडीए विकास आराखडा तयार करत आहे. या माध्यमातून या गावांना विकासात्मक न्याय देण्याचा प्रयत्न असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी काल विधान परिषदेत सांगितलं. पुण्यातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी गेल्या वर्षी सर्वंकष वाहतूक आराखडा तयार केला आहे. वाहतूक समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी पुणे महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत, अशी माहिती नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी काल विधानसभेत दिली. अँडरसन तेंडुलकर चषकासाठी इंग्लंडमध्ये एजबस्टन इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय संघाचा कर्णधार शुभमन गिल यानं द्विशतक झळकावून इतिहास रचला. गिलनं केलेल्या दमदार दोनशे एकोणसत्तर धावांमुळे भारतानं पाचशे सत्त्याऐंशी धावा केल्या असून पहिल्या डावात संघाची स्थिती भक्कम झाली आहे. काल दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा यजमान इंग्लंड संघाच्या तीन गडी बाद सत्याहत्तर धावा झाल्या. पुणे आणि परिसरात पहाटेपासून हलका पाऊस सुरू आहे. आज पुणे शहरात हलक्या पावसाचा अंदाज आहे, तर घाट परिसरात मुसळधार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम या.